नमस्कार मित्रांनो, देवानंद शेटे. साडेसहा वाजलेत. दारा ते काढायला चालू करायच्यात. दारा काढून अं, मध्ये बांधायचे गाई आणि म्हैसमध्ये बांधायची, बैल शेतामध्ये घेऊन जायचे. तर काढायची म्हशी धार, ज्वारी काढायची. काल काय काढली, आज थोडी राहिली. काढतो धारा, पुन्हा गाय ती बैलमध्ये बांधायच्या. झाल्या धारा ते काढायच्या, हरणीला मध्ये बांधायचं, गाई समध्यामध्ये बांधायच्या. आता पावणे सात वाजले तर. हाय हाय नव्या गाईला पण सोडवले. खिलारीला ते धरून न्यावं लागतंय, शेडमध्ये जात नाही. तर दोन अं, जात्यात अशाच. हाय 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 हाय. हिऱ्यामध्येच आहे अजून, बाहेर काढला नाही. हिऱ्याला सोडायचं बाहेर. नव्या गाईला आणि हरणीला सोडले की जागेवर जाऊन उभारते. हाय हाय. बांधतो गाई ती मध्ये, पुन्हा वासरं बांधायचे. सोडलं हिऱ्याला पण शेडमधून बाहेर, बाहेर नेऊन बांधायचा. ज जागेवर जाऊन उभारते. बांधल्या गाईमध्ये ते सोयाबीनचं गुळी टाकलेलं आहे खायला. पाणी पण आहे भरलेलं, सकाळी भरलं होतं पाणी, गुळी पण सकाळी टाकलंय. म्हैस पण बांधली, खायला गुळी ती गाई. वासर बाहेरच आहे, तर नऊ वाजता मध्ये बांधायचे. त्यांनी पण गुळी ठेवायची सोयाबीनचं. कणसं आणायला गाडीला पटकर बांधले होते, सोडायचे, गाडी शेतामध्ये घेऊन जायची. ज्वारी काढायची थोडी राहिली ती काढून घ्यायची.
गाडीमध्ये कंस आणले ते दोन दिवस दोन साठे झाले ते कंस गाडीमध्ये आणले, त्याला पटकर बांधले होते, खाली पडून कंस द्यायचं पटकर सोडून लवकर जायचं शेतामध्ये. दुपारून पण ऊन लय लागायले. निघाला शेताला, बैलगाडी ती झोपून जायचं. उठ रे हिर्या, पाणी पाजायचे बैल, पाणी ते पाजून गाडी झोपून जायचं. बैलाले कडूळ आणून टाकलं ज्वारीतलं, आडवं पडलं होतं त्याला कंस नव्हते, पाला पण चांगला आहे, खायलेत बैल. हिऱ्याला पण हिऱ्याला टाकलंय, मोत्याला पण टाकलंय. ज्वारी काढायला चालू आहे, पात लागली. दहा वाजले तर आठ वाजता शेतामध्ये आलता. मोत्याला पण टाकले कडूळ, आडवं पडलं त्याला कंस नव्हते, ते काढून आणून टाकले बैलाने. जायचं आता काढायची ज्वारी. अकरा वाजता पाणी पाजायची बैल. सकाळी आता थोडं पेलते पाणी, येताना पाणी पण आणले भरून प्यायला.